जे साऊथ पॅटर्न जास्त असतो तसा हा त्याच्यातला पॅटर्न येणार. आता हा वारली पेंटिंग मधल्या सुंदर असा आणि बॉर्डर वरती जे वर्क केलेलं आहे ते पूर्ण रेशीम वर्क केलेलं आहे. म्हणजे गोल्डन ज्याला वर्क म्हणतो तसं गोल्डन वर्क हे पूर्ण रेशीम वर्क मध्ये केलेलं आहे. आणि सुंदर असा पदर येणार त्याचा लाइनिंग मध्ये. आणि ज्याला प्लेन कलर आवडत असेल तर प्लेन कलर प्लेन बॉर्डर मध्ये पूर्ण असं प्लेन येणार बॉडी. आणि फक्त ते टेक्स्चर जे आहे ते कॉटन प्लस सिल्क बेस मध्ये येणार, सॉफ्ट सिल्क मध्ये. आणि हा त्याचा लाइनिंगचा पदर येणार. आणि दोन्ही बॉर्डर जे आहे वारली प्रिंटने भरलेले येणार आणि त्याच्यावरती असं पूर्ण रेशीम वर्क केलेलं आहे. ह्या साडीची जी प्राइस आहे ही फक्त बाराशे पन्नास रुपयाला आहे. याच्यात पण याची जी डिझाईन आहे ही कोयरी बुट्टीमध्ये आहे आणि सेम मध्ये येणार. म्हणजे जसं आता मी तुम्हाला दाखवलं वारली प्रिंटिंग मध्ये तसं हा सेम येणार, फक्त बॉर्डरला कोयरी डिझाईन मध्ये येणार आणि हे गोल्डन मध्ये येणार. जे बॉर्डरचं जे कलर आहे ते गोल्डन मध्ये येणार आणि याला पण लाइनिंगचा पदर येणार, सुंदर असा लाइनिंगचा पदर. आणि ह्या साडीची प्राइस फक्त पंधराशे रुपयाला आहे. तर रामा कलर, सुंदर असा रामा कलर. आणि प्रत्येकाची जी बॉर्डर आहे ती डिफरंट डिफरंट मध्ये येणार, म्हणजे वारली प्रिंटिंग मध्ये येणार, पण जे रेशीम जे आहे ते डिफरंट मध्ये येणार. याचा मरून मध्ये येणार, याचा ग्रीन मध्ये येणार, याचा पण ग्रीन मध्ये येणार.